तर आरुश्रीची आज पहिलीच वटपौर्णिमा असा.
हो, गौरी वहिनीची आणि माझी दोघांची, आम्ही यावेळी दोघं जण नवीन असू.
वटपौर्णिमेचा दिवस आहे दहा जून. सुमित्रावांचे नाव घेते, धोंडी सावतांची सून.
देवाण घेवाण
ये.
दे पाया पडते.
पायावर
आयुष्यमान भव. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, उद्या असा वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेचा ब्लॉग ह्याच्या चॅनलवरती येणार होतो, पण त्याका उद्या खूप कामं असतील त्यामुळे माझ्या चॅनलवरतीच येता. तर आत्ता आम्ही इलाव वडाची पानं काढूसाठी. कशासाठी ती?
वाहनासाठी
वानासाठी ही वडाची पानं लागतात आणि हां
आदल्या दिवशी काढायची असतात, कारण उद्या वडा हे करताना वडाची पानं तोडताना तोडायची नसतात, दुखवायची नसतात.
दुखवताना वटपौर्णिमे दिवशी वड तोडीत नाही, म्हणजे पानं वगैरे कायच तोडत नाही. तर आता आम्ही पानं काढूसाठी इलाव, तर पानं काढूया आणि बाकीची तयारी तुमका उद्या बघू गावतली. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आमच्या वाडीतला वडाचा झाड खूप मोठा असा आणि या सगळा दिसता पूर्ण पुढेपर्यंत सगळं वड असा, आणि वडाचं झाड तोडत नाही त्यामुळे त्या दिवसेंदिवस वाढत जाता. आणि ही सगळी शेती जी आहे ती आता वडाच्या खालती गेली आहे. इकडे पूर्ण सगळे कोपरे होते. तर आता बघा वडाची फांदी, म्हणजे सगळे फांदी असे लांब लांब इले आहेत, पसारले आहेत पूर्ण.
असं वाटलं असं एक एक पान तोडचं असता की असं गुच्छ घेऊन जायचं असता?
हां नाही नाही, एक एक पान.
एक एक पान हे हे करू.
हां, मोठी मोठी पानं, जी मोठी मोठी पानं आहेत ना तेच तोडूची आहेत, म्हणजे त्याच्यावरती सगळा रवा आहे ना तुमचा, काय काय असतात.
हम्म थांबा, हिली मोठी वाटतात ती बघा.
पुढे पुढे मोठी असते, थांब तुका दाखवते.
ह्या काढू काय? सरळ वाली काढे, नाही तर असं असं बेंडवाला काढला.
हां ही बघ,
अरे मा डिंकच आहे चार.
डिंक असतं म्हणून चांगलं आहे, दाखव. हां, एवढ्या साईजची तरी होई. ह्या बघ, याक मोठा, ह्या पण का.
हा एक मिनिट.
हां ह्या बघ एवढा मोठा, एवढी मोठी पानं काढ सगळी, कारण बारकी काय उपयोगाची नाही.
हा माझ्या डिंक पडता,
अरे डिंकच लागता
चिकट असता लय.
आईसाठी आणि तुझ्यासाठी, दोघांका होईत ना, जास्त काढूची लागतली.
हो
पकड,
धरा तुम्ही काढा.
हे डिंक लागता ना.
असं काय करता,
हां मी काढून देतोय थोडीशी.
पकडा, असं पकडा, मी हे करते.
पिशवी पकडू.
हा
ओके. या साईडला सगळी शेती आहे आणि पलीकडे तिकडे आमची नदी. वडाचं झाड पूर्ण असं साईडने खूप लांबपर्यंत, त्याच्यावरती बाकीची झाडं अशी रुजली आहेत, वेली वगैरे. इथं मोठा आलाय.
पडता बघा किती.
खूप डिंका.
हम्म.
हे बघा किती पाना काढले.
चिकट चिकट होत आहे. हो मी काढलंय ते तुमच्याकडे दिलंय. तुमच्या हातात बघा डिंक असं काय मी काढणार आहे ते.
हे बघ नाकावरती डिंक
हो असं पकडून राहिलाच ह्याचा म्हणजे काढणारा एक डिंक लागतं.
काढलंय मी, अर्धी तरी काढलंय. हे बघ, सगळं वडाकडी हे पूर्ण वडाक फेरिया मारूची होता.
हो चालतंय की.
हम्म चालतंय की काय. पाना काढून झाली आहेत, एवढी बस झाली ना,
किती होती?
तरी पन्नासशे वरच.
हा बस झाली मग दोघांसाठी.
ओके, आई आणि या दोघांसाठी पाना. चला आता आम्ही घरात चाललो, बाकीची जी काय तयारी असा ती तुमका पुढे बघू गावतली. तर दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली या आणि आज असा वटपौर्णिमा. तर मी तर लेट उठलोय, या सकाळीच उठला आणि भाकरे भाजता. तुमचा उपवास आहे ना?
आमचा उपवास हा. तुमका तुमका काहीतरी लागत ना.
आईचो आणि हिचो उपवास आहे. आमका भाकरी आणि लाडू.
हम्म.
काय रे मग आज काय काय असतला?
नो आयडिया, आता बघूया.
हं? पहिलीच वटपौर्णिमा असा, आयडिया नाही.
हम्म. फक्त फळं वगैरे ठेवतात पानावर तेवढाच माहिती आहे.
हम्म
पुढे काय होतं काय माहिती नाही.
बघूया पुढचा पुढे. तर आता पुढची तयारी सुरू झाली हा. आता काय करता?
मनी येऊन ठेवते.
एका काय बोलतात पण
ऐका विचार, माका नाही माहिती.
हे तुका कायच माहित नाही. एका काय बोलतात? गळशार.
काय गळशार.
गळशार
हा घे.
काय काय करूचा माहिती आहे ना?
हे फक्त पाच पाच ओवून ठेवायचे ह्याच्यात धाग्यात.
हा, आणि ह्या ह्यांचा काय करूचा?
माझा ते ताटाच असतं ना ठेवलेला.
काकणांचा. हम्म
हे भारी पडले ना.
हम्म मागे बघून बसलो.
काय रे लाडवा, काय ना तुमका येतं ना ओघ?
हम्म मागा दिवसाचा दिसत नाही.
तुमका रात्रीचा दिसता,
हम्म
रात्रीचा बसवते मग तुमका.
हम्म तोपर्यंत संपली वटपौर्णिमा.
काय नाही तरी पण मी ओवून घेतलं रात्रीचा दिसता.
<laughs> नाही असं नाही, बघूया. वा
नकातून हे होत आहे बघा, केवढं नख असा बघा कसं हे.
हा वा <laughs> दोन वेळा पडलो याच्या हातातून. सुई लय बारकी होई, सुई होई तर मी असेच ओवलेलं गेल्या वर्षी. होय वहिनी होता.
हे असं काय धागा सुट्टा?
धागो बरोबर नाही तो.
लाडवा.
हम्म धागो सुळसुळवा. दोनच धागे गेले. एका काय जमाचं नाही वाटतं. तो तो बसलो एका घरी. ए
त्यांचा काय काय येत नाही. तुम्ही दाखवा ना, धरा ना.
माका येता.
धरा, द्या.
गेल्या वर्षी बघलं नाही.
द्या. हे भारी.
मग चांगलं आहे ना.
आता मी करून बघते. काय रे लाडवा, ए लाडवा.
आधी दाखवते पटापट. हे बघ, पटापट दाखव. दोन.
हम्म चला मग तुम्हीच करा तो आहे.
हो मी
मी दुसरं काहीतरी करते.
पाच करून देऊ ना.
हम्म
तीन, चार आणि पाच.
ते काय गाठ मारतात ना मधीत.
बघ, एका मिनिटाच्या आत पाच केले.
हम्म
एकाचीच मारूची हा.
होय.
आई, एकाचीच मारूची आहे ना.
हम्म
जाम.
बस झाली.
ए भाई,
<laughs> काय या केला?
काहीतरी गडबड झाली तर एक बाहेर कसं बोललो. तर सगळ्यात मोठा काम हे मनी ओवचे. तर आता होय तिला. आणि तवसर यांना एक डुलकी काढल्यान, मस्तपैकी लखनी काढल्यान. झाला
झालं.
कम्प्लीट.
हे झोपेत ना एवढं गुंग झालो हा. हिने मांडीवर तो उचलल्याने आणि असं <laughs>
एका तर दुसऱ्या जागेवर नेऊन झोपवूया.
असं ठेवल्याने तो असंच झोपला. काय ठेवताय ते का?
फ्रीजवर
फ्रीजवर नको नको फ्रीजवर नको, एवढा उंच नको.
अरे हेच झोपतलो. झोप झोप गाई गाई.
उठलो शा
झोपतलो झोपतलो.
उठलो. आता नाही झोपा तो. काय हो करतात खायला काय?
ए
एक घाव दोन तुकडं.
गरे काढतात आता. पिकलो हा, पिवळो नाही दिसत हा.
हम्म पिवळं नाही दिसत, सफेद दिसता.
बरो बरो.
चव बघूया गोडा काय.
दी बघ किती मावलो तो काय.
हम्म. दुसरं नाही पिकलो हा आपण आणलेला होतो.
लय पिकलो, लय उतरलो. बरोबर का?
माका द्या अर्धो.
तुझा उपवास आहे ना?
उपवासाक गरो खाऊ काय नाही, फळा खातात.
धर अर्ध धर, अर्ध पकड, वरसून पकड.
आता ते बरोबर काय बघ.
थांबा ते अरे टिंक असं ना म्हणून.
त्याची काढ नाही
हम्म.
गोड असलं ते ठेवा, तो करूया.
हम्म पिकलो हा.
हम्म पिकलो, सफेद जरी दिसता तरी पिकलेला.
हम्म गोड आहे एकदम, नेमका खूप हा.
दी एवढं कसं बाळता तो वाढतो
तो आणू, तो
नंतर
शी दी काय
पण पिकलो. तर ह्यो दुसरो फणस हा आणि ह्यो पण पिकलो, जास्त पिकलो.
रसासारखो
रसा ना कापूस आहे ना, एका डिंक नाही ना, त्या दिवशी एक फोडलेलो डिंक नाही. ह्याच्यात खूप कमी आहेत घरे. खाव तुमका काय रावताला, मी खायत रावलंय तर.
ओलो
चुप. मग काकू खातालास काय दोन
ह्यो बघा आता, ह्यो पिवळो असतलो धम्माक.
दीक नाही तो बघ.
नाही पिवळं धमक
त्या दिवशी होतो पिकलेलो तो.
डीक असा.
आज खंयसून इलो दी.
अरे असं कसो त्या दिवशी पिकलेलो त्याकडे नाही होतो अजिबात.
<laughs>
कमी आहे तरी पण एवढं, ह्याच्यासारखं व्हावत नाही. थैल्या थया गरे काढतात. किती प्रकारची फळं लागतात?
पाच प्रकारची फळं लागतात. तर आपल्या जवळ असा फणस आणि अजून असा
पहिला फळ आमचा फणस, फणस आंबो,
सांगा तुम्ही सांगा.
फणस आंबो, काजूचे गर, अननस, पेरू.
हम्म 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 हम्म
किती झाले?
पाच झाले आता.
झाले
क्या काजी.
केळं पण आहे, गावठी केळी आपली लागलेली ना ती पण असत.
हां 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 बरोबर झाली पाच.
हो
गरे काढून झाले आहेत आणि आता अजून बाकीची फळं कापूची आहेत आणि नंतर जायचं आहे ना वडाकडे.
हो.
सगळ्यांची तयारी झाली काय वाडीत जाणार?
सगळ्यांची तयारी झाली की सगळी जण एकदम जातली आहेत.
एकत्र जातो आम्ही, एकटी एकटी नाही जाय, सगळे एकत्र जमा एकामेकाक हाक मारून.
ओके, आता अननस कापता.
विळीवर कापत होतो पण त्याला धार नाही, त्याच्यामुळे असं दाबून दाबून असं कट करूचं लागत होतं.
हम्म.
पण त्याच्यामुळे ना तो आतमधला ज्यूस असतो तो बाहेर पडतो,
हम्म.
ह्याच्यान बरोबर कट होता.
फुल पिकला ना?
हो हो.
अर्धा माका ठेव खाऊक,
ते कोण अर्ध ठेवलंय एवढं बस आहे ना.
अर्धा माका.
तुमका आवडतात?
हा मग हे कसले आंबे आहेत?
तोतापुरी असत, पण पिकले नाहीत ते.
तोतापुरी. हापूस आंब्यांचो सीझन संपलो, आम्ही बाजारातून हे आणलं.
हम्म.
हा हो, गेल्या वर्षी मोठे होते, पिकले होते,
नाही हो, कच्चे आहेत.
कच्चे होत.
हो.
या सफरचंद वाटता.
आंबो आपण तो.
आणि ह्यो पेरू
हम्म.
एवढं मोठो आहे ना, किती होतो हे?
काय का
कसे होते?
काय कसे होते ते? नव्वद रुपये ना काहीतरी,
ऐंशी रुपये,
ऐंशी रुपये होतो.
ऐंशी रुपये किलो.
हां, मग त्यांना बरोबर शंभरचं काहीतरी करून दिलं नाही, एक्स्ट्रा होते टाकून त्या काकाने.
ओके. गरे, अननस, पेरू, आंबो, केळी, काजूगर.
आंबो लय कच्चो असा.
कच्चो हा, आंबट लागता.
हम्म. पिके भेटत नाही.
चला, बाकीची तयारी झाली. आता काय हा?
नाही अजून ह्याची पण तयारी करूची, ओटी लागतली ना मग माझी पहिली हे असं म्हणजे.
अच्छा ओके. ओटी आणि नवीन साडी.
नाही.
नाही नाही काय साडी नेसायची आहे नवीन.
मग आ, साडी नेसायची हो.
चला, तर देवाजवळच वाना बनवतात, कारण आमच्या वडाकडे थोडासा गचकाट असा आणि पाऊस वगैरे असलो तर तिकडे वाना बनवूक प्रॉब्लेम येतात. त्यामुळे ही सगळी वाना हयच बनवतली आणि नंतर वडाजवळ घेऊन जातली.
हात दिसतो एवढाच दिसता खाली.
जे के वॉल पुट्टी <laughs>
असे
पुट्टी मारता. असला गोरा झाला बघा दोन मिनिटात. मेकअप चालू असा, काय काय फासता काय माहित.
हसत नाही ते का मेकअप बोलतो.
होय होय,
जरासं खाली पकडा. हा,
हा मी हो आरसो पकडू. आमका वाटतं की तुम्ही गोरीच असतास एकदम ओरिजिनल.
गोरीच असतो.
ह्या काय?
उन्हात जाऊन काय झालं?
हा काय. तर पहिल्या वटपौर्णिमेक ओटी बांधान जायचं असतं. रातची आई इली आहे. सगळी जण आता चालली वडाकडे. रातची आई इली आहे. आणि ह्या बघा मस्तपैकी तयारी करून रेडी. बाकीची पुढे गेली आहेत वाटतं.
पल्लवी गेला काय हो?
तवसच चला, अर्धी जण पुढे गेली आहेत, बघूया जाऊन कसा वाटता.
कसं वाटतं म्हणजे चांगलं वाटतं.
गरम होता,
गरम होता खूप मरणाचा, आणि त्याच्यात फाउंडेशन वगैरे लावलंय तर सगळं वरती येता.
<laughs> बाकीची पुढे गेली आहेत, काय करतात बघूया. तर आरुश्रीची आज पहिलीच वटपौर्णिमा असा, सगळी जण पोहोचली आहेत वडाकडे आणि आता पूजा चालू असा.
हो.
नवीन काय दोन नवीन आहेत ना,
दोघी जण नवीन आहेत ना.
aarushree आणि आनंदची बायको.
त्यांका बस.
करकरावून बांधून ठेवा.
हो. सुट्टा कामा नाही हो सत्य.
पूजा चालू असा, पूजा करतात. थोडी जास्तच जंगल असा. हे वहिनी हे पण आमच्या इथे चुनवऱ्याचेच असत. ह्या वहिनींची, गौरी वहिनींची आणि माझी दोघांची, आम्ही यावेळी दोघं जण नवीन असू. ओटी घेऊन <laughs> ओटी घेऊन
आईचा नंबर लागलो वाटता.
अडकले आईचा नंबर कडे अडकले.
<laughs>
ये पुढे ये, ताटा मूल जरा पुढे घे.
हा
हा ये, हा ये.
आण
मजा वाटता
ग्रुपने पुजतात काय नाडा पोडा. आई एका काय बोलतात हे पकड.
थांब थांब सगळं देतील.
सगळी जण पुजतात. कसली चर्चा?
नको.
हा
असं काही गजरू आणून द्यायचं ना, कसले तुम्ही नवरे.
अच्छा हा
अच्छा अच्छा
गेलात ना
गजरो नाही,
काय
का? काल गेलात ना एवढे मुद्दा
कणकवलीक जाऊचा लागतल विरणीवर.
पण नाही.
थंयसर नाही होते ते
हा गजरो अनुक विसरलो.
संध्याकाळची गेलो, संध्याकाळची नसत
एक झाली ना.
हो.
हिला काय ये
एक झाली,
एक झाली.
सहा झाले.
नुसते फेरे मोजू नको आणि मागा काय काय
<laughs>
मागतो बाबा. नाही असं येतली सगळी जागेवर.
काय काय वया मागा.
सात
नाही तर तुमका काय काय वया तर मागत राहू.
सात झाले, सात झाले, सात झाले. आता ह्या
झाले सात.
ठेवूया ना.
पुढची पाच जण आता.
ये.
किती भेटलो? पाच झाले.
बऱ्याच जणांकडे भटजी काका येतात पूजू, आमच्याकडे तशी पद्धत नाही. आमच्याकडे आधीपासून सगळी बायकाच येऊन पूजतात.
अरे ह्यो पण फेऱ्या मारता.
पाळा बिळा तडका.
सोडलं त्यांना.
नवीन नवऱ्यांचा नंबर लागलो.
या बाजूक ठेव ज्योती, या बाजूक ठेव ताट आणि तू वयता बस. हा वयतय.
<laughs> पाठी बघ.
हा
कापड
पूजा कशी करायची शिकवतात.
वडावर पाणी उडव.
देवाचं पाणी आता हा बघ थंय आता बघ आमचं घे ना आता घे
वडावर आणि हे सुपारीवर पाणी उडव. हा, ह्याच्यावर उडव पाणी.
सुपारीवर.
फुलांना
हा, आता तसे तुळशी आता हळद पिंजर लाव.
आणि
इडो ठेव आधी.
हा, या तुळशी पत्रान पाणी शिपड गौरी इड्यावर.
इडो ठेवलं, इडो आणलं ना.
होय ठेवला ना.
यावर तुळशी पत्र येतो त्याच्या पाणी शिपड, वडावर शिपड.
हा हा सगळा ठेवते ह्या
हा, आणि त्या का हळद पिंजर घाल, हळद पिंजर घाल.
आणि वाण ठेव, वाण ठेवतो ठेव मध्ये. हे बघ ह्या वाण ठेव.
हा, साखर घे आणलं ते घाल.
हाड वीस
हा,
चला फेरे मारा.
सात फेरे मारा.
लक्षात ठेवा किती मागे येते तो फिरत राहू देवाच्या.
हा, होय ना दीपक हो हो, घाल तांदूळ घातला, तांदूळ घालून पाया पडा.
<laughs>
किती झाले ते लक्षात ठेवा. एक झाले ना.
आता ओटी भरूची हा.
ताटात घेत, ताट घे, ताटात घे काढून, ताटात घे काढून.
ताटच आहे हो
ताट ह्या बघ, ह्या ताटात घे काढून.
घे ताट दे, काढून घे, त्याची मातीत केलं.
ताटच आहे.
ह्याचा धागा होता ना
झाला काय मागलं?
ना
दोन तीन ना.
सांगूचा नसता.
सांगायचा नसता.
नाही नाही, ज्योतिक मी बांधलंय बघ.
<laughs>
सोड नाही बांधा कामाचा ना.
हम्म.
गौरी बांधाने आनंद.
बघ खेचून बघ आणि
बघ सुट्टा विटा सत्यवाना गट बांध.
बाबा देवा महापुरुषा वडा तुझी आज सगळ्या सवासणी पूजा केलेली आहे. दरवर्षी त्यांका असंच इथे येऊची बुद्धी दे, त्यांच्या नवऱ्यांका उदंड आयुष्य लाभू दे बस. आणि तू अशीच हा वय हा अशीच तुझी सेवा चाकरी
वय मारायचे वय तर घे.
अशीच तुझी सेवा दरवर्षी करून घे. काय चुकलं असेल तर माफ कर.
चला पूजा करून आता बाहेर इली सगळी जण आणि आता वाना वाटतात. चार चार जण एकदम लावतात, सगळी जण वाना वाटतात. ही बघा वाना. अरे जान्हवी साडी बिडी नेसान लाजता. <laughs> काय गो विसारलं माका जान्हवी? ना लाजता. असा करूच असता.
मग आम्ही पाय ती ती पाया पडायचं नाही आमका ती हा असली.
अच्छा म्हणजे गाला कसा गुगली गुगली बुश. माका पण
तू काय काय तू पडतस
ह्या बघ लावल्यान माका.
आरुश्री अकडे फिर असं फिर. अरे सत्यवान तू सत्यवान आहेस तू ना.
आरुश्री पीर अमोल मी
हा मग
ते काय वाना भरले आणि काय त्याच्यात
नाही नारळ होतो.
बायकोची वाना भरलो की काय त्याच्यात?
आमच्या कौ लावतो.
किती साठली ती बघताय काय?
माका फक्त ह्याच लावतात, खाऊक पण देत नाही.
धर अमोल अमोल
हा अरे वा
हा आम्हाला खरा वाण देऊया.
माका वान गावला.
थांब थांब ना.
अरे होली हा
इले सत्यवान ना
किती झाली ब. <laughs> या बघा होळी केल्यानी होळी.
धरा बाकीच्यांका नंतर देवा. आधी
अजून हा फुल झालो हात माझो.
ज्योती आधी भावाजींका दी आणि
मस्त खाऊक गावता. दे पाया पडतय. आयुष्यमान भव. <laughs> तर पूर्ण रंगवल्यानी हा.
आता एका लाईनीत उभी राहा, त्यांका देऊन दे.
<laughs> मस्त पैकी खाऊक गावता. एक पिशवी भरली आमची. अय धर धर धर, ह्या बघ गावला काय.
बाबू रडता.
घराकडे जाऊन खातले.
बाबू लहान आहे काय गो?
जान्हवी बोलत नाही.
छान छान.
काय म्हण बाबू?
नाही
हाय कर, हाय कर,
हाय कर.
विसरला तो.
हाय कर, हाय कर.
<laughs>
हाय कर हाय कर काकीच दिसतलं मुंबईच्या.
विसरला. <laughs> केलं धरून धरून केलं.
केलं केलं.
हे याचा काय चालला? काय गो?
आता इली, आता पोचवून इली असत.
आईन आणल्यान माका वान.
सगळा वजा घ्यायचं असतं आणि द्यायचं असतं.
हा, वान आपल्याकडचा देवचा असता आणि बाकीच्यांकडसून घेवचा असता.
ओट साहित्य द्यायचं असतं, घेऊचं असतं. सुरुवात करते, सुरुवात करते. वेळ झाली आता, हडे वेळ झाली या.
<laughs>
घाम इलो, पसीना आला.
भारी रंगवल्यानी या तुका.
नाही ना, अंबाबाई केले मी.
हा दिलं.
यांका नवीन का ना खरोखरच रंगू काय आता सगळं असे
काय गे?
काय केलेली आहे
हा?
आम्ही बाय घराकडे देवा बिवा ठेवले
का?
रंग रंग काय का नाही का?
नवीन अंक रंगवल्यानी या शाप.
काय नाही, जा आणि मग धू.
आजचो एक दिवस आजचो दिवस.
हो, आजचो दिवस.
गालबोटा लावल्यानी तुका.
गालबोट म्हणजे
ते गालाक लाल
ह्या गो किंदर.
देवान घेवान
थांब, तुका देते.
फेस भारी केल्यानी या तुझो. आता आई देता. बाकीची झाली
ओ एक मिनिट हे पकडा, हे घ्या हे घ्या.
काय
नवीन
असं का
आता ह्याच्यातच सगळं भरून देते, सगळं झोप जावायचं नाही. पडा एकामेकाच्या.
हैदर कोण कोण नावा घेतात नवीन नवरे? <laughs>
दररोजच घेत आहे.
काय
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अमोलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
जुना आपण या. तुम्ही
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, आनंदरावांचं नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.
वा काय जुनीच आहेत दोघं नावा. <laughs> पण आता असं नाही.
मंगळसूत्राच्या वाट्यात माहेरची आणि सासरची विलास राऊतांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
हा खून रावला मधी.
घ्यावा.
हा आणि सून.
हा मी घेते हा.
हा
वटपौर्णिमेचा दिवस आहे दहा जून. सुमित्रावांचे नाव घेते, धोंडी सावतांची सून.
अरे वा, असा वया नवीन खणखणीत. आणि कोण?
आणि मी आशीर्वादाची फुले वेचावी लागतात वाकून, यशवंतरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा वा मस्त.
हा चला. हा बाकीचे बाकीचे कडे रावली गो, घरचं नाव विसरली वाटतं आज.
बाकीची अशी पळत. तू घेता गे लांब लचक.
लांब लचक घेऊ.
हय चल पुढे सावळे. बाकीची पळाली. हा घे हाय घे.
अजगणी माझा गाव, चिप चिपी माझं माहेर, अजगणी माझा गाव, त्याच बांधला बंगला, बंगल्यासमोर वड, वडार पक्षी, सुधीर रावांचे नाव घेते, रामेश्वर साक्षी.
साक्षीचा पण नाव दिला मध्ये त्याच्यात.
<laughs> हा
साक्षी राज अनिकेत रवलं, अनिकेत आणि समीक्षा रवला.
हम्म. अनिकेत आहे घरी.
हो साक्षी
अनिकेत घरी झोपलाय. <laughs> जान्हवी नेसानीला नऊवारी. वा, के तू नाव घेत?
जान्हवी बाबा इकडे आहे मी.
तू घेत?
नाही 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 नाही
आणि कोण घेता
ओ ते चप्पल सरळ करा.
पुढची लोक घेतात का?
अहो ते चप्पल सरळ करा ना.
पुढची? ह्या कोणचा?
ते हा ते पण बारका
हा
हे बघ इथे एक.
त्या पण वाकडा. थांब की थांब थांब, मी इलय.
आई घेतात.
आई आता सासू सासरा प्रेमळ दीर नंद हौशी आणि रामचंद्र सावंतांचे नाव घेते वटपौर्णिमा दिवशी.
हा ए <laughs> आईन घेतल्यान बाबा.
गिरी शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, रामचंद्र राव यांचे नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
हा हा आनंद. वा, आनंदच्या आईन पण घेतल्या. जान्हवी बो पुढे चालला सर सर राहून काय.
काय नाही पकडा ना जरा.
<laughs> चला घरी पोहोचलो आणि आरुश्रीची आज पहिलीच वटपौर्णिमा होती. कसा वाटला?
बरं वाटलं.
बरा वाटला, रंगवून ठेवले नी. <laughs> चला
हळदी कुंकू लागतालच, सगळेजण लावतात म्हणजे एवढं.
आता पुढे काय असते?
नो आयडिया. आता म्हणजे देवीच्या इथे हे ठेवायचं वाण आणि तुळशीचे बाबांना द्यायचं.
वान. हां, आणि मंदिरात जाऊचा वाटतं आई बोलली.
हां
बघूया पुढेचा पुढे.
हम्म.
तर फायनली वटपौर्णिमा झाली आहे.
हो.
तर मित्रांनो आज वटपौर्णिमा झाली आणि आरुश्रीची आज पहिलीच वटपौर्णिमा होती. तर ह्यो व्हिडिओ त्याच्या चॅनलवरतीच येणार होतो, पण त्याका खूप सारी कामं होती, सगळी तयारी करूची होती, त्यामुळे माझ्या चॅनलवरतीच ह्यो व्हिडिओ इलो. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.